श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे तू खूप वाट पाहिली आहे. वाट बघून बघून चुकला आहेस. तुझे डोळे पाणावले आहेत. तुझ्या मनासारखे घडत नाही. एक काहीतरी गोष्ट तुझ्या मनाला निरंतर त्रास देत आहे. तुझ्या मनातील ते सर्व काही प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. हे संपूर्ण ब्रह्मांड तुला मदत करायला तयार आहे. तू जर तुझ्या हृदयातील त्या प्रश्नांना स्पर्श करशील तर मी तुला उत्तर देईल. बाळा, कधीकधी काही गोष्टी तुमच्या हाती नसून फक्त परमेश्वराच्या अधीन आहेत. परमेश्वर तुझी प्रत्येक क्षणाला काळजी घेतो. तुला आनंदाने उत्साहाने भरतो. तुझ्यापर्यंत त्या सर्व वचनांची पूर्तता करून देण्यासाठी तुला निवडतो आणि तुझ्यासाठी आनंद पाठवतो. जर तुम्हीही स्वामी माऊलींचे असे संदेश ऐकू इच्छित असाल तर आत्ताच कमेंट्समध्ये Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव तुम्हाला तुमच्या काळजीतून बाहेर पडणारे मार्ग दाखवत आहे. या संदेशाला लाईक करून कमेंट्समध्ये ब्रह्मांड शक्ती माझ्यासोबत आहे, मला देवांचा आशीर्वाद प्राप्त आहे असे टाईप करा. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तयार असाल तर टाईप करा, मी सहमत आहे, मला आशीर्वाद हवा आहे. तुम्ही देवाचे संदेश ऐकत आहात. तुमच्या जीवनात हा व्हिडिओ, हा संदेश तुमच्या जीवनातील काहीतरी नकारात्मक दूर करणार आहे, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. जरी देव कधीकधी काही कठीण दाखवत असतात, पण त्यातूनही तुमच्यासाठी मार्ग निघू लागतात. ते मार्ग स्वीकार करा, आनंदी व्हा. अंतःकरणातून देवाला ज्या गोष्टींसाठी क्षमा मागितली आहे, देवाने तुम्हाला क्षमा दान दिले आहे. आता देवाचे वचन खोटे ठरणार नाही. विश्वास असल्यास होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. अद्भुत दैवी शक्ती या संदेशाच्या माध्यमातून तुमच्या मनात उतरत आहे. तुमच्या मनाला ते स्वीकार करा.
जे तुम्हाला हवे आहे. कदाचित काही गोष्टींना उशीर लागेल, पण कधीकधी सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडेल. तुम्ही जेव्हा जेव्हा देवाला काही सांगू इच्छिता तेव्हा ते सर्व काही घडत असतं, तेव्हा काही परिवर्तन घडत असतं जे तुम्हाला हवं आहे. कधीकधी तुमच्या मनातील काही प्रश्न देव अलगद सोडवतात. तुमच्यापर्यंत हे संदेश येतात आणि तुम्ही त्यातून काही त्रासातून बाहेर पडू लागता. देव तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणावाला, संघर्षाला नष्ट करणारे आशीर्वाद प्रदान करतात. देव म्हणतात, शांत राहा. तू ज्या गोष्टींची निवड केली आहेस त्या गोष्टीतून तुला आनंदाची प्राप्ती होणार आहे. काही आयुष्यात अद्भुत गोष्टी घडतील ज्या तुझ्यासाठी नवीन असतील. तुला काही शिकण्यासारखे असेल, त्यातून खूप काही शिकायला मिळणार आहे. होय, ती सुरुवात आहे, कारण देव तुमच्यासाठी आशीर्वाद देत आहे. नव्या अर्थाने तुमच्या जीवनाला उजाळा देणारा हा संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोचला आहे. तर स्वामी समर्थ म्हणतात, बाळा, मला माहीत आहे खूप काही लोक खोटे बोलून पैसे कमावतात, कुणाला लुबाडतात, कुणाची फसवणूक करतात, तर कुणासाठी काहीतरी विचित्र असे पाठवतात ज्यामुळे त्यांच्या मनाला दुःख, यातना आणि त्रास व्हावा. त्यातून बाहेर पडण्यासाठी देवाचे स्मरण कार्य करते. देवावर पूर्ण विश्वास असल्यास होय म्हण. कधीकधी तुझ्या हरवलेल्या मनाला कर्जातून बाहेर पडण्यासाठी, त्या नोकरीला स्थिर करण्यासाठी आणि मनातील काही इच्छा पूर्ण करण्यासाठी मी आशीर्वादित करतो. तुझा जे काही प्रश्न आहे तो तू मला सांगू शकतोस. आज मी इथे माझी उपस्थिती तुझ्यासाठी दर्शवतो, कारण तुझ्या मनातली प्रश्न मला सोडवायची आहेत, तुझ्यासाठी आशीर्वाद द्यायचा आहे. तो घाबरू नकोस, कारण मी तुझा देव तुला तुझ्या अंतःकरणातून आज भेट देत आहे. तुझ्या अंतःकरणातील प्रश्न सर्व काही बाजूला ठेव, कारण मी तुझ्यापर्यंत आलो आहे. जेव्हा काही घटना अशा घडतात ज्या तुमच्या समजण्याच्या पलीकडे असतात, तेव्हा लक्षात ठेवा की काहीतरी दैवी योजनेनुसार घडत आहे. कधीकधी परिस्थिती बदलते आणि काही गोष्टी तुमच्या मनानुसार होऊ लागतात, तेव्हा समजून जा की देवाचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत आले आहेत. कधी मनाला नाराज करू नका, कारण देव तुमचे संरक्षण करतो.
देव म्हणतात, मला माहीत आहे तुझ्यावर खूप काही जबाबदाऱ्या आहेत. तुझ्या कुटुंबाची जबाबदारी, तुझ्या कार्याची जबाबदारी आणि तुला तुझ्या कार्यात यशस्वी देखील व्हायचे आहे, पुढे जायचे आहे. तेव्हा भरोसा ठेव, विश्वास ठेव की तू त्या सर्व परीक्षेतून निघशील, पुढे जाशील, कारण देव तुझ्यासोबत आहे. बाळा, श्रद्धा आणि सबुरी ठेव, कारण मी तुझ्यापर्यंत येऊन दिलेले आशीर्वाद कधीही विफल ठरणार नाहीत. बाळा, श्रद्धा जिथे आहे तिथे विश्वास आहे आणि विश्वास जिथे आहे तिथे कार्य पूर्ण होणार. यावर तुझा संपूर्ण विश्वास असल्यास होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप कर. तुम्ही तुमच्या जीवनात कुणाची मध्यस्थी पाहू इच्छिता हे तुमच्यावर निर्भर करते. जर तुम्ही देवाकडून ती मध्यस्थी प्राप्त करू इच्छित असाल तर देवाचे शुभ संकेत, शुभ आशीर्वाद, शुभ चिन्ह आणि शुभ संदेश प्राप्त करत राहा. अजिबात याकडे दुर्लक्ष करू नका, कारण सगळं काही नष्ट होऊ शकतं पण देवाचे आशीर्वाद नाही. देव तुम्हाला शिकवण देतात की तुमच्यासाठी निवडक गोष्टी येत आहेत ज्या तुमच्यासाठी अत्यंत लाभ देणाऱ्या आहेत, तुम्हाला तुमच्या जीवनात प्रकाशाची दिशा दाखवणाऱ्या आहेत. तुमच्या मागील प्रश्नांना सोडून द्या आणि पुढे चालत राहा, कारण तुमची निवड झाली आहे एका खूप सुंदर आशीर्वादासाठी जे तुम्हाला लवकरच मिळणार आहे. तुम्ही पुढे चालत राहा, तुमच्या मार्गात ते तुम्हाला दिल्या जाईल. प्रत्येक दिवस हा नवीन आहे, नवीन उत्साहाने भरलेला आहे. तुमच्यासाठी कधीही चमत्कार घडू शकतो, कारण तुम्ही त्याची इच्छा अपेक्षा देवाकडे व्यक्त केली आहे. देव तुम्हाला आज सांगू इच्छितो की तुमच्या प्रश्नातून, त्या गोंधळातून तुम्ही बाहेर पडणार आहात. तुमच्यासाठी नवीन दरवाजे उघडत आहेत आणि त्यात तुम्ही प्रवेश करताच तुमच्या आयुष्यात होणारा बदल हा सकारात्मक असेल. तुम्ही उत्साहाने, आनंदाने भराल आणि ते सर्व काही प्राप्त कराल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना. काही सेकंदात सुद्धा चमत्कार तुमच्या दिशेने घडू शकतात. तुम्ही तो स्वीकार करावा, आनंदी असावे, कारण देव तुमच्या मनातील सर्व काही प्रश्नांना आज सोडवण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहे. देवाची उपस्थिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण देव जिथे येतात, संदेश जिथे येतात तिथे मनाला समाधान भेटतं, आनंद भेटतो आणि तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर देखील मिळते.
म्हणूनच हा संदेश मनपूर्वक स्वीकार करा, आनंदी राहा, स्वामी माऊलीचे नाम जप करत राहा. नाम जपामुळे तुमच्या मनातील, तुमच्या आयुष्यातील कठीणात कठीण सर्व काही निघून जाईल. तुमची सुखे वाढतील, आनंद वाढेल, तुमच्या मुलाबाळांना सुख मिळेल, प्रगती मिळेल, दिशा मिळेल. म्हणूनच स्वामी नामाला जपा, स्वामींना जपा. स्वामी तुमच्या सर्व जीवनाचे कल्याण करोत. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.